बापा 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 बापा, सगळा गेला हो, गेला हो, मुंग गेला हो सगळा गारपीटनं. मुंग गेला राजा सगळा गारपीटनं, सरी चोपडी झाली राजा. बापा बापा, काय होय राजा हे? किती सुद्धा दिसत जाय मग, किती सुद्धा दिसे मुंग हो. मस्त फुलावर आला होता ना, शेंगा धरत होते ना. मी म्हणलं पिकते बा यंदा चांगला उन्हाळ्याचा मूग. पण काय राजा, गारपीटनं सगळा लंबा झाला राजा. एक झाड उभं नाही, एकही झाड उभं नाही हो. काय करावं, एक झाड नाही उभं राहिलं राजा. मोठ्या मेहनतीनं मूग पेरला, राखण केलं, पाणी दिलं, फवारे मारले, किती काय कष्ट केले या मुंगा मागं. हिंग तर गारपिटीनं सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलं. चितलं ते घडत नाही म्हणते, ते खरी गोष्ट आहे राजा कास्तकाराची. म्या म्हणलं बा जरासं लोकांचं देणं घेणं आहे, फिटते या उन्हाळी मुंगावर. कायचं काय सगळं या गारपिटीनं सगळा मुंग झोपून टाकला सारा खाली. काय करावं आता, काय करावं? रात दिवस राखण केलं आणि हिंग तर एक घंट्याच्या गारपीटनं सरळ लंब झाला माणूस. चला वावरात तर थांबावं नाही वाटून राहिलं हे मुंग पाहून. मा जीव तर धडधड करून राहिला बा. काय राजा खरं हिरवागार दिसे मुंग मस्त. मिळालं जमते बा यंदा, पिकते मस्त मुंग, निघते खर्च उन्हाळ्या गिनायचा, लोकांचं देणं घेणं फिटते. पण कायचं काय राजा, काय सपन पाहिलेलं काही खरं नाही ठरत हो.
काय म्हणते जानकीराम, लयच गारपीट झाली ना, नाही रे?
हो ना झंगो बाबा, लयच गारपीट झाली राजा, लय भयानक गारपीट झाली. एवढी गारपीट झाली नव्हती राजा, मी आता पाहिली नाही बा, पण यापर्यंत लयच गारपीट झाली ना आपल्या गावात नाही.
हो राजा, लय झाली गारपीट.
उन्हाळी जे पिकं होते त्या उन्हाळी पिकाचं लय नुकसान झालं झंगो बाबा. आपल्या गावात दोघा तिघा टमाटे होते, भाजीपाला होता, काही जणांचे मुंग होते, तर आपल्या त्या याचा तीळ होता 4-5 एकर, लय नुकसान झालं त्याचं.
हो ना, होणारच आहे ना, होणारच आहे ना. गार लयच मोठाला पडली ना रे, नुकसान होणार नाही तर काय, लय नुकसान झालं.
हिंग आता सीताराम आबा आला वाटते बा वावरातून. सीताराम आबाचा मुंग होता ना.
त्याचंही नुकसान झालं म्हणे सीताराम बाबाचं.
अरे सीताराम, लय नुकसान झालं का मुंगाचं? मुंग होता ना तुया, लय नुकसान झालं का मुंगाचं?
हो राजा झांगो बाबा, लय नुकसान झालं. आता ते का हातचं आहे का हो सीताराम बाबा, ते का हातचं आहे का आपल्या? पाणी येणं, गारपीट होणं ते का हातचं आहे का? जाऊ दे ना तिकडे, आता काय टेन्शन घेता त्याचं. नाही रे, लय मेहनत केली होती ना, लय मेहनत केली होती ना. हा पेरलं, महागाचं बियाणं होतं ते पेरलं, पाणी देणं, फवारे देणं, रात दिवस राखण करणं, रोई डुकरं वानरं ढोरं याच्यापासून राखण करणं. आणि एका घंट्यात निघत त्याचं नव्हतं झालं, सगळा मूग एकाचा जमीन दोस्त झाला. नाही मेहनत आहेच त्याची, मेहनत आहेच राजा.
उन्हाळ्याचं पीक काढणं म्हणजे सोपे आहे का? सोपे आहे का उन्हाळ्याचं पीक काढणं? हा, त्यातनी राखण लय करावं लागते ना, डुकरं रोई वानरं, म्हणजे रात दिवस राखण करावं लागते, तेव्हा कुठे पीक निघते उन्हाळ्याचं. आता तर बरं या काळात तर राखण करणं लयच कठीण आहे.
विचारूच नका, विचारूच नका. खर्च लय लावला त्याला, फवारे नेन ते मारले तर डवऱ्याचं फेरान फवारे मार, राखण कर.
हो ना, जोरदार मुंग आहे म्हणत ना तुया लोक सांगित ना, जोरदार मुंग आहे म्हणून. हा, सीतारामचं मुंग जोरदार आहे असं म्हणजे सांगितलं ना दोघा तिघानं.
काय करताय आता मग? आता काय करताय, हं? काय करताय? हिंगत वावरात थांबलो नाही बा घंटाभर मी. माझा जीवच धडधड करत जाय, म्हणलं चला घरी. एवढं सुद्धा हिरवगार पीक पाहून राजा, हा मस्त वाटेल आपण. आता ते काय होत्याचं नव्हतं झालं, सर पीक जमीन दोस्त झालं. त्या मुंगाने पाणी नाही राहिलं, सर मुंग झोपला या गारपीटनं. मोठाला गारा पडल्या ना हो. ते काय असं काय 5 आणि 10 मिनिट पडल्या का, एक घंटा गारपीट झाली ना. लावून आले पूर गेला, नदीला पाणी आलं, तिकडे वरचे डोबलेट आपले हे ते भरले तर पाण्यानं, वायतून पाणी झालं ना.
जाऊ दे आता सीताराम, काही गोष्टी आपल्या हातच्या नसते तर त्याच्याकडे काही ध्यान देऊ नको. जे झालं ते झालं. आता आपल्या हातचं आहे का गारपिटीचं? राखण करणं, पेरणं, फवारे मारणं हे आपण करू शकतो, पण आता ते निसर्ग व्हायच्या निसर्गाला काही हात देता येते का? जाऊ दे तिकडे, आता जे झालं ते झालं.
पण आता तसंच म्हणा लागन, तसंच म्हणा लागन, काही इलाज आहे का त्याले? तसंच म्हणा लागन, काय करता मग? हो, बरोबर आहे सीताराम बाबा बाबाचं. हा, काही टेन्शन घेऊ नका आता, जाऊ द्या. अहो काय राजे, त्या याच्याच्यानं तर 4-5 एकर टमाटे होते, तर ते टमाट्याला एक टमाटर नाही राहिलं सर. हे झालं, त्यांना तर लय मेहनत घेतली होती हो. पुन्हा घ्याच लागते मेहनत.
जाऊ दे मग आता, जाय घराकडे.
पण आता काय करता मग? आता तर वावरात जायचं कामच नाही.
मोठं कठीण काम आहे राजे शेतीचं, मोठं कठीण आहे हो शेतीचं काम.
तरी काय तर राजे झंगोबा, शेतकऱ्याचं काम लय कठीण आहे. निसर्गाच्या भरोश्यावर आहे सगळं, आणि पिकलं तर काय मालाला भाव नाही भेटत.
एरीच का सुधरत नाही कास्तकार, एरीच का सुधरत नाही का? त्याचे एक संकट येते का त्याच्यावर? निसर्गाचे संकट काय, सरकार काय, त्याच्या मालाला भाव नाही, काय लय कठीण परिस्थिती आहे.
हो राजे झंगोबा, खरी गोष्ट आहे तुमची.